नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की लहान बाळांचे किंवा लहान मुलांचं अंग हे गरम लागतं आहे, बाळाला ताप येतो आहे आणि बाळाला औषध दिल्यानंतर काही काळासाठी हा ताप नसतो किंवा टेम्परेचर नॉर्मल असतं, पण थोड्या वेळाने परत बाळाला ताप चढतो किंवा बाळाचं अंग हे गरम लागतं. तर असं का होतं आहे आणि यावरती काय उपाय करायला हवेत? लक्षात घ्या, तापाचे दोन प्रकार आहेत. म्हणजे जेव्हा आपल्या बॉडीचं टेम्परेचर किंवा बाळाच्या शरीराचं तापमान वाढतं तर त्या मागे दोन कारणं असू शकतात. एक म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे बाळाला ताप येऊ शकतो आणि दुसरं म्हणजे व्हायरल फीवरमुळे बाळाला ताप येऊ शकतो. जेव्हा जेव्हा बाळाला ताप येतो, जर ताप हा 24 तासापेक्षा जास्त काळ राहिला, म्हणजे एक दिवस पूर्ण बाळाला जर दिवसभर ताप असेल तर त्यावेळी आपण हे सजेस्ट करतो की बाळाला डॉक्टरांकडे दाखवणं हे गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही बाळाला डॉक्टरांकडे दाखवत नाही तोपर्यंत तुम्ही बाळाला पॅरासिटामॉल देऊ शकता, जे घरामध्ये इझिली आपल्या अवेलेबल असतं. आता हे जे पॅरासिटामॉल आहे, हे पॅरासिटामॉल बाळाच्या वयानुसार, बाळाचं जे वजन आहे तर त्यानुसार याचे डोसेस ठरलेले असतात, तर त्याप्रमाणे डोस तुम्हाला बाळाला देणं गरजेचं आहे. जर बाळाला बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं असेल तर त्या केसमध्ये बाळाला अँटीबायोटिक्सची गरज असते. मग हा कोर्स कदाचित 3 दिवसांचा असू शकतो किंवा 5 दिवसांचा असू शकतो, एक आठवड्यांचा सुद्धा असू शकतो. हे इन्फेक्शनची इंटेन्सिटी किती आहे त्यानुसार हा डोस हा ठरवला जातो. जो व्हायरल फीवर आहे तो फीवर मात्र लहान बाळांसाठी किंवा पालकांसाठी थोडासा चिंतेचा विषय ठरू शकतो. मोस्टली डॉक्टर यावरती काही मेडिसिन किंवा पॅरासिटामॉल व्यतिरिक्त काही देण्यासाठी सजेस्ट करत नाहीत, कारण हा जो फीवर आहे हा ऑटोमॅटिकली थोड्या दिवसांनी बरा होतो. हे एक व्हायरल इन्फेक्शन असतं, व्हायरल फीवर असतो की जो वातावरणामध्ये झालेल्या बदलामुळे किंवा बाळाच्या रुटीनमध्ये झालेल्या बदलामुळे किंवा माइल्ड जे इन्फेक्शन आहे तर त्यामुळे सुद्धा होऊ शकतो. त्यामध्ये खूप जास्त घाबरण्याचं कारण नाही. हा फीवर बाळाने मेडिसिन घेऊन सुद्धा थोड्या काळाने येऊ शकतो. या केसमध्ये तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे बाळाचं स्पंजिंग करणं, ज्याला आपण टॅपिड स्पंजिंग असं म्हणतो. या केसमध्ये तुम्हाला करायचं काय आहे, एक नॉर्मल रूम टेम्परेचरवर असणारं पाणी, म्हणजे जे खूप जास्त थंडही नाही खूप गरमही नाही, असं पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये घरामध्ये असणारा स्वच्छ कॉटनचा जो काही रुमाल आहे किंवा एखादं कापड आहे हे भिजवायचं आहे, व्यवस्थित पिळायचं आहे आणि त्यानंतर त्या कपड्याने बाळाचं पूर्ण शरीर, पूर्ण अंग हे पुसून घ्यायचं आहे. हे तुम्हाला तोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत बाळाचं बॉडी टेम्परेचर हे रेग्युलेट होत नाही तोपर्यंत. म्हणजे तुम्ही थोड्या थोड्या वेळाने बाळाला हे स्पंजिंग करू शकता. यामुळे काय होतं, या कपड्यामध्ये असणारं जे पाणी आहे यामुळे बॉडीचं जे हीट निर्माण झालेली आहे, टेम्परेचर वाढलेलं आहे, हे कूल डाऊन व्हायला मदत होते, म्हणजेच बाळाचा ताप हा हळूहळू कमी होतो. हा किती वेळ करायचा आहे याचं काही लिमिट नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की बाळाचं बॉडी टेम्परेचर वाढलेलं आहे तर त्या त्यावेळी तुम्ही बाळाला स्पंजिंग करू शकता.
मोस्टली हे स्पंजिंग करत असताना तुम्हाला बाळाचे पूर्ण कपडे काढायचे आहेत, पूर्ण शरीर हे पुसून घ्यायचं आहे. अशा वेळी जी काही खेळती हवा असणारी रूम आहे तर त्या रूममध्ये बाळाला झोपवायचं आहे. शक्यतो यावेळी बाळाच्या अंगावरती पांघरून देणं असेल किंवा खूप फास्ट AC किंवा फॅनचं वारं अंगावर देणं आहे, या गोष्टी शक्यतो तुम्हाला टाळायच्या आहेत. हा जो व्हायरल फीवर आहे हा क्युअर होण्यासाठी 1 ते 2 दिवस लागू शकतो, 1 आठवडा लागू शकतो, काही काही केसेसमध्ये हे 3 ते 4 वर्ष सुद्धा लागू शकतात. म्हणजे बाळ जोपर्यंत 3-4 वर्षाचा होत नाही तोपर्यंत सुद्धा असा व्हायरल फीवर बाळाला हे येऊ शकतो. हे टोटली डिपेंड आहे बाळाच्या बाबतीमध्ये हायजीन किती मेंटेन केलं जात आहे, बाळाची इम्युनिटी कशी आहे, बाळाचं आरोग्य कसं आहे, तुम्ही राहता तो एरिया कसा आहे किंवा किती पॉल्युटेड आहे यावरती. तर हे टोटली नॉर्मल आहे. या केसमध्ये फक्त तुम्हाला टेपिड स्पंजिंग हा एकच ऑप्शन आहे की ज्यामुळे तुम्ही बाळाची हीट रिड्यूस करू शकता, टेम्परेचर स्लो डाऊन किंवा कूल डाऊन करू शकता. मीनवाईल तुम्हाला पॅरासिटामॉल सुद्धा बाळाला देत राहायचं आहे. हे जो पॅरासिटामॉल आहे हे मॅक्झिमम तुम्हाला 3 दिवसांपर्यंतच द्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त दिवस जर तुम्हाला पॅरासिटामॉल बाळाला द्यावं लागत असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. कदाचित हा जो फीवर आहे हा बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे असू शकतो, ज्या केसमध्ये बाळाला अँटीबायोटिकची गरज पडू शकते आणि यासाठी डॉक्टरांचं कन्सल्टेशन घेणं हे खूप जास्त आवश्यक आहे. आता हे जे काही स्पंजिंग आहे हे कोणाला करायचं नाही. इन केस बाळाला जर खूप जास्त थंडी वाजत असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला बाळाला असं स्पंजिंग करणं हे अवॉइड करायचं आहे किंवा हे स्पंजिंग करत असताना खूप जास्त फास्ट फॅन केलेला आहे किंवा एसीचं वारं अंगावर येत आहे असं तुम्हाला बिलकुल करायचं नाही. सो I hope या सगळ्या गोष्टी तुम्हाला हेल्पफुल ठरतील आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.